सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ येथील एका विवाहितेने टोकाचा निर्णय घेतल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. लग्नानंतरपासूनच सासरची मंडळी हे वारंवार तिला त्रास देत होते. काही दिवसांपासून तिच्या चारित्र्यावर देखील संशय घेण्यात येत होता. तसेच माहेरहून पाच लाख रुपये घेऊन ये असा तगादा देखील लावण्यात आल्याचा आरोप मृत विवाहितेच्या कुटुंबियांनी केलाय. याच त्रासाला कंटाळून तिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिचे पती जयंत थोरात, सासरे चंद्रकांत थोरात, सासू सिंधुमती थोरात, नणंद अश्विनी पाटील या सर्वांच्या विरोधात मोहोळ पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आली आहे. स्वाती जयंत थोरात असे मृत तेहतीस वर्षीय महिलेचे नाव आहे. स्वाती हिचा मोहोळ तालुक्यातील तेलंगवाडी येथील जयंत थोरात यांच्यासोबत दोन हजार पंधरा साली विवाह झाला होता.